त्यातली एक महिला म्हणली की अंगठ्यासारखं काय आहे का, ते लावलं की खात मोबाईलचं आपलं पाकिट उघडतं. म्हणलं ठीक आहे, आपण तर आम्ही चौकशी केली. मग ते बायोमॅट्रिक, तर बायोमॅट्रिक केलं त्याला अटॅच आमच्या डिजिटल वॉलेटला. आणि मग ते महिलांनी डिजिटल वॉलेटचा वापर केला अंगठा टा लावून. आणि वापर केल्यानंतर आमच्या महिलांनी काय सांगावं, त्यांनी सांगितलं अहो आम्हाला पिन नंबर दिलं ना तर आम्हाला मारून तोडून कोणी पण आमचा पिन नंबर घेऊन टाकणार, पण आमचा अंगठा कोणी नाही घेणार ना. त्यावेळी मला असं वाटलं पहिल्यांदाच, आणि मी ते जे वाक्य आहे ते अंग्रेजीमध्ये बोलते की बऱ्याच वेळा आपण चूक करतो, आपल्याला वाटतं गरीब लोकांना जमणार नाही, निरक्षर लोकांना जमणार नाही, पण मान देशात मी आमच्या महिलांकडनं शिकलं की त्यांना सगळंच जमतं. आणि त्याच्यासाठी मी नेहमी एक वाक्य सांगते की never provide poor solutions to poor people, they are smart.